अवैध क्रशरला विद्युत वापर केल्याबद्दल उपोषणाला बसलेल्या पत्रकार एकनाथ वाघमोडे यांच्या उपोषणाला आज शिंदेगड शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी भेट देऊन उपोषणकर्ते वाघमोडे यांच्यासोबत चर्चा केली वडगाव हद्दीत हो असणाऱ्या बबन रेवा पवार यांनी स्वतःच्या डांबर प्लॅनसाठी विद्युत कनेक्शन घेऊन त्यातून पवार यांनी स्वतःच्या अवैध खडी क्रशरला त्या कनेक्शनमधून विनापरवाना वापर केला आहे त्याबाबत कित्येक पुरावे महावितरण कार्यालयाकडे सादर करून देखील त्यावर कारवाई करण्यात आली नाही तहसील कार्यालयाने संबंधित खडी क्रशर सील केला आहे दरम्यान अवैध खडी क्रशरचा विद्युत पुरवठा खंडित करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असतानाही महावितरण कंपनी कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याने वाघमोडे यांनी आपले उपोषण सुरू केले आहे या उपोषणाला आज शिंदेगड शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव यांनी भेट देऊन या प्रकरणाबाबत सगळी माहिती जाणून घेतली यावर ते काय म्हणाले ते पाहू एकनाथ वाघमोरे हे वीज वितरण कंपनीच्या विरोधात उपोषणाला बसले आहेत तर त्यांचा विषय आहे ज्या डाबर प्लॅन्ट एम एसी ने कनेक्शन दिले त्याच कनेक्शनचा गैरवापर करून क्रेशियर चालतो आणि हे त्यांनी बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले त्यानंतर संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी क्रेशियर सील केलेलं आहे परंतु आत्ता वाघमार यांची मागणी अशी आहे की ज्या एम एसी बीच्या लाईटमधून त्यांनी क्रेशरमध्ये क्रेशिंग केलं त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे खरं तर आज त्यांचा उपोषणाला तिसरा दिवस आहे आज मी त्यांच्या उपोषणाला भेट देतोय आजच त्यांची संपूर्ण माहिती मी घेतली आणि ही सर्व माहिती घेऊन आमच्या पक्षाचे आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांना भेटलो वस्तुस्थिती सांगणार आहे खर तर समाजामध्ये सुधारणा झाली पाहिजे सर्वसामान्य जर शेतकऱ्यांनी कुठं लाईट सेकंड आकडा टाकून लाईट घेतली असेल झोपडीमध्ये तर त्याच्या चोरीची कारवाई केली जाते गेल्या तीन वर्षातलं कनेक्शन द्यावरून पैसे वसूल केले जातात म्हणजे अशा धनदांडग्यांना माफ का विषय खरं तर योग्य आहे सरकारच्या काळामध्ये चोरांना पाठीशी घातलं जाणार नाही हे माहितीचं सरकार आहे अशा चोरांच्यावर निश्चित कारवाई होईल आश्वासित करतो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका